इतिहास माहितच आहे की आपण रस्त्यावर आल्याशिवाय आपल्या समस्या सुटत नाही वेळोवेळी आपल्याला पत्र व्यवहार करावा लागतो आपण त्याचा पाठपुरावा करतो मात्र व्हायचं तेच होते ते मात्र ढिम्म बसलेले असतात आणि याच्यामध्ये जो त्रास होतो ते आपल्या सर्वसामान्य माणसांना आपल्याला कल्पना आपल्या आजोबाच्या पणजोबाच्या काकाच्या बापाच्या नावावर असायच्या आणि न आपण एकत्र जमीन ती घर आम्ही एकत्र राहतो आता मात्र इथे दलाल एवढे निर्माण झालेले आहेत की जमिनीचे फेरफार कशी फिरवायचे सरकारच्या अवतारावरील नावं कशी कमी करायची खोट्या सह्या घेऊन तात्पर्य कसे फिरवायचे आणि गरीब आणि सर्वसामान्य माणसानं कसं लुटायचं आणि त्याला संपूर्ण पाठिंबा देणारा आपला महसूल विभाग या महसूल विभागाने गोरगरीबांची लुटपार करायला लावलेली आहे अहो शासकीय जमिनी आहेत त्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही सर्वसामान्य माणसांची नाही तर या महसूल विभागाची आहे मात्र महसूल विभाग पैसे फक्त घेण्यामध्ये ते गुंतलेले आहेत ज्या आपल्या जमिनी शासकीय आहेत त्या शासकीय जमिनी वाचवण्यासाठी अशा मी वसुली सारख्या सर सर संघटना अनेक पक्ष आणि अने संस्था पुढे येतात आणि ते त्यांना वेळोवेळी त्याची जाणीव करून देतात मात्र त्यांना जाणीव काय होत नाही आणि जमिनीची लुटमार सुरूच आहे तीव्राची झाडं कापली जातात जमिनीचा भराव केला जातो आणि त्याचा सर्व परिणाम आपल्या पर्यावरणावरती झालेला आहे आणि आप आपल्याला जो अवात असा पाऊस पाहिजे तो पाऊस पडत नाही आणि आपल्याला योग्य पाणी आपल्याला मिळत नाही याला सर्वस्वी जबाबदार हे महसूल विभाग आणि दलाल आहे याने आपल्या वसईची वाट लावायला लावलेली आहे त्याकरता आपल्याला सगळ्यांना एकत्र येणं फार गरजेचं आहे आपण एकत्र राहिलो मग तो कोणत्या पक्षाचा कोणत्या जातीचा कोणत्या धर्माचा हे नाही तर मी कर आहे मी वसईमध्ये राहतो म्हणजे माझी ती जबाबदारी आहे या जबाबदारीने आणि सामाजिक बांधिलकीने आपल्या सगळ्यांना एकत्र राहणं खूप महत्वाचं आहे आज या पावसात सुद्धा आपले अनेक असे कार्यकर्ते आलेले आहेत कुणाला कोणी घरी बोलवायला गेला नाही किंवा लार्या पाठवून भरून आणलं नाही तर आपापल्या त्या ठिकाणी येत आहेत आणि त्या ठिकाणी आपला विरोध ते असंच आपण एकत्र राहूया कदाचित आपली जमीन माझा तर एक म्हणजे पाव सुद्धा सातबारा माझ्या नावावर नाही कधीतरी वाटत होत छोटीशी सातभऱ्यावरती कुठेतरी नाव आपण अजूनपर्यंत काही ते आलं नाही पण आपली जी शासकीय जमीन आहे ती आपल्या वसईकरांची आहे आपल्या हक्काची आहे ती अबाधित राहावी म्हणून आपण एकत्र राहूया आणि गोरगरीबावरती जो काही अन्याय चाललेला आहे

E